उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता बेल्हे येथील ST स्टँडवर उभारली पानपोई. बेल्हे येथील वृद्धांचे सेवक किसन शेठ देशमुख व शिवाजी डुंबरे यांच्या संकल्पनेतून या पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. व्यावसायिक पांडुरंग संगमनेरकर, संतोष शेठ पिंगट, संजय शेठ पिंगट, हॉटेल बालाजी या व्यावसायिक या पानपोईची देखभाल करणार असून ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी थंड पाण्याचे जार ठेवण्यात येणार असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना उन्हाच्या काहिलीमध्ये थंड पाणी उपलब्ध होणार असल्याने प्रवाशांनी यावेळी समाधान व्यक्त केले. या पानपोईचे उद्घाटन हरिभक्त परायण बाळशीराम महाराज बांगर यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी जानकू शेठ डावखर, सावकार शेठ पिंगट, गजानन नाना घोडे, रमेश शेठ पिंगट, सुनील महाराज घोडे, अनिल पिंगट, संतोष पळसकर, केशव पिंगट, रमेश शेठ नायकोडी, बाजीराव बांगर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, ST stand, Belha.
आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं सर्वसामान्य प्रवासी, ग्रामस्थ आणि सर्वांनाच पाणी त्याचं मिळावं उन्हाळ्याच्या दृष्टीने, त्या हिशोबाने शिवाजीराजे डुंबरे, पांडू शेठ आणि संजू शेठ, संतोष शेठ यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून असं वाटलं की बुवा चला आपण पानपोई चालू करूया, सर्वसामान्य ग्रामस्थांना आणि प्रवाशांना ते पाणी मिळेल अशा हिशोबाने ते संकल्पना उभी करून सगळ्यांच्या सहकार्याने ही पानपोई आज आपण सुरुवात केलेली आहे.
किती जार ठेवणार तिथं दिवसाला?
साधारण 5 ते 10 हजार. आता सध्या आता चालूमध्ये 5 ठेवणार आहे आपण आणि नंतर दुपारनंतर 5 असे म्हणजे संकल्पना आहे.
त्याच्यात संपल्यानंतर कोण पाहणार त्याच्याकडं?
सगळे आम्ही सगळे सगळे हे 4-2 ग्रामस्थ आहेत, गाळाधारक, यांच्या सगळ्यांच्या प्रेरणेतून आणि सहकार्यातून हे करणार आहे आपण.
त्याची काय लोकवर्गणी करता का?
नाही नाही, असं काही नाही. बस खुशीने आज माझ्याकडे द्या आजचा दिवस, उद्या तुमच्याकडे घ्या, उद्या हे म्हणणार माझ्याकडे द्या आजचा दिवस, अशा प्रकारे ते करून घेणार आहे आपण.
महाराज, पानपोईचं उद्घाटन केलं आहे तुम्ही आज बेल्ह्यामध्ये, काय सांगाल?
एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या एकमेकाच्या सहकार्यामधून अतिशय कडकडीत असा असणारा जो काय उन्हाळा आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये कुठेतरी घोटभर पाणी आपल्याला मिळावं, हा जे तहानेले जे आहे त्या तहानेल्याला पाणी मिळावं आणि हा दृष्टिकोन आत्ताच देशमुख साहेबांनी सांगितलं की जे काही 4-5 मंडळी आहेत या 4-5 मंडळींनी संकल्प केला आणि उन्हाळ्यामध्ये घोटभर पाणी का होईना जे तहानेलेले आहे त्या तहानेलेल्यांना पाणी मिळावं आणि त्या संकल्पामधून जो काय हा या ठिकाणी पाण्याचा जो काही ठेवलेला आहे खरोखर आनंदाची बाब आहे. परंतु जरी पाणी ठेवलं असेल तर माझं एक प्रामाणिक मत आहे, पाणी ठेवलं असेल पण ते पाणी मात्र फुकट कोणी पिऊ नये.
कारण जी पानपोही आपण म्हणतो ती पानपोही फुकट पाणी पिण्यासाठी नाही. ज्याला प्यायचं असेल तो पियेल, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु त्या पानपोहीमध्ये काही का होईना आपल्या संकल्पाप्रमाणे 1 रुपया का होईना पण त्या पानपोहीमध्ये टाकावा, कारण हे शास्त्र संकेत आहे. ज्या वेळेला एकच मिनिटात सांगतो, ज्या वेळेला हरिश्चंद्र राजा राज्यामधून निघून गेलेला आहे, विश्वामित्राने राज्यातून तडीपार केलेला आहे आणि असाच ऐन वेळेचा उन्हाळ्याचा काळ होता आणि उन्हाळ्याचा काळ असताना त्यावेळेला अतिशय तहान लागली. विश्वामित्राने एक पाण्याची पानपोही म्हणून त्या ठिकाणी टाकलेली आणि त्या ठिकाणी पानपोही टाकली असताना हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास यांना अतिशय तहान लागली म्हणून पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले. परंतु हरिश्चंद्र राजाला शास्त्र संकेत माहीत होता. कुठला माहीत होता की पानपोहीमध्ये फुकटचं पाणी पिऊ नये, हे हरिश्चंद्र राजाला माहीत असल्या कारणामुळं, पण त्याच्याजवळ त्या पानपोहीमध्ये टाकण्याला एक पैसा सुद्धा नव्हता आणि एक पैसा नसल्या कारणामुळं हरिश्चंद्र राजा त्यावेळेला पाणी पिलेला नाही. का आता आपल्याला पाणी फुकटचं प्यायचं नाही म्हणून त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजा तिघांनाही तहान लागली असताना सुद्धा त्या ठिकाणाहून ते निघून गेले, परंतु पाणी पिले नाही. मला एवढंच सांगायचे की शास्त्र संकेत असं सांगतंय की पानपोही जरी असेल तर त्या पानपोहीवर फुकटचं पाणी पिऊ नये, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती. मी आता सुद्धा पाणी पिलो, पण मला सुद्धा माहीत होतं का शास्त्रामध्ये असं दिलेलं आहे का पानपोहीमध्ये फुकटचं पाणी पिऊ नये. एवढीच मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि ज्यांनी ज्यांनी या पानपोईसाठी सहकार्य केलं, मदत केलं, त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो, अभिनंदन करतो.
आज गावामध्ये पानपोईचं उद्घाटन आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण बाळशीराम महाराज बांगर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. खऱ्या अर्थानं आज ही संकल्पना देशमुख साहेब असेल, शिवाजीराजे डुंबरे असेल, संतोषराव पिंगट असतील, पांडुशेठ संगमनेरकर असेल, या 4-5-6 मित्रांनी अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी राबवली. कारण उन्हाळ्याची अतिशय तीव्रता आहे. आपण पाहिलं तर 15 मार्चनंतरच कडक उन्हाळा चालू झाला आहे. आत्ताशी कुठं तरी एप्रिल लागला आहे, अजून मे महिना यायचा आहे आणि जाता येता लोकांना काय होणार, जाता येता कोरड पडती आणि कुठंतरी बा घाई गडबडीत पाण्याची बाटली आणायला जायना, हे सगळ्या गोष्टी. आज जर पाहिलं तर लाईटीचाही अतिशय मोठा आपल्याला पाहिलं तर लाईटसुद्धा नसती. काय बाटली घ्यायची ठरली तर 15 आणि 20 रुपयाच्या आत बाटली भेटत नाही. पण ज्याला ताण लागली, एक घोट पाणी प्यायचं आहे, त्याला काय होणार, आले झटपट 2 ग्लास पाणी गेलं, निघून गेले. आणि अतिशय चांगली संकल्पना असताना खऱ्या अर्थानं देशमुख साहेबांचं कार्य अतिशय चांगलं आहे. कारण आपण जर पाहिलं तर गेले 2-3 वर्षे या ठिकाणी वृद्ध मातापित्यांची सेवा देशमुख साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. कारण 2 कार्यक्रम त्यांनी आपल्या गावात मुक्ताई मंदिरामध्ये घेतलेले. वृद्धांना लागणारी सेवा पुरवण्याचं काम खऱ्या अर्थानं देशमुख साहेब त्यांचा सर्व मित्रपरिवार करीत असताना पुण्याचं काम म्हणून आज खऱ्या अर्थाने ही पानपोई त्यांनी चालू केली. मी त्या सर्वांना खऱ्या अर्थानं ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.